तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि सकाळ सकाळी सकाळचे 8 वाजलेत. तर आपण आत्ता चाललेलो आहे शेतामध्ये. त्या ठिकाणी आपण भाजी वगैरे केलेली आहे. मुळा असेल, पाला असेल आणि कुळीद वगैरे काय काय आपण नाही केलेले आहेत, पण ते शेजाऱ्यांचे आहेत. ते आता आपण चाललो आहे मळ्यात, तर दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला जाऊया शेतामध्ये. आणि समोर दिसते ही आपली पाण्याची टाकी आहे. साफसफाई करायची राहिली पावसानंतर, पण पाणी आपल्या गावात बऱ्यापैकी पुरतं. एक तास तासभरसुद्धा आपल्याला प्रत्येक वाडीमध्ये पाण्याचा पुरवठा होतो. घरं कमी आहेत त्यामुळे. आणि पाण्याचं वरती बघा, पाणी जे ओव्हरफ्लो होतं त्याचासुद्धा वापर आपल्याकडे केला जातो. ते पाणी वेस्ट नाही केलं जात. तर ही आहे अशी पाण्याची टाकी. एकदा आपण परत हे पाणी कुठून येतं वगैरे ह्याच्यावर पण एक व्हिडिओ बनवणार आहोत. तर आधी आपण शेतात जाऊया. तर हा इकडे छोटासा मळा फुलवलेला आहे आणि बघा वांदर वगैरे जाऊ नयेत म्हणून साईडने जाळी वगैरे अशी मारलेली आहे, उंच उंच असे खांबे वगैरे देऊन. चला आतमध्ये जाऊन दाखवतो.
12-13 दिवस,
ही इकडे पालेभाजी किती दिवसाची आहे ही?
8-9 दिवस झाले.
8-10 दिवस झालेत. ही पालेभाजी आहे. आणि तो तिकडे मुळा पेरलेला आहे, ठोकलेला आहे मला वाटतं. तो किती दिवसाचा आहे?
तेवढा एकदमच टाकलं.
आणि त्याच्या आधी पेरलेली आहे बघा ही मुळ्याची भाजी आहे. ही आता काढायला झाली आहे, खाण्यासाठी तयार. आणि इकडे पालेभाजी मस्त झाली. आपली पालेभाजी चांगली वाढली. आणि खत नाही टाकलं नाही काय?
खत टाकल्याशिवाय हिरव्याला
नाही, हिरवी, हा हिरव्याला बरोबर. हे बघा लाल लाल माठ आहे ना, लाल माठ जबरदस्त झालाय.
लाल माठ. ह्या मुला काढाय अजून टाइम आहे ना भाजीला.
हो दे, लहान आहे, एवढा खाल्ला तरी चालेल, कोवळा कोवळा आहे कोवळा. तर मित्रांनो ही आहे भेंडी. ह्या 4 लाईनी सरळच्या सरळ. इकडे काही मोठ्या प्रमाणात केलं जात नाही, एक छोट्या छोट्या प्रमाणातच. पण इकडे जरा बऱ्यापैकी व्हरायटी ठेवलेली आहे. ही आहे भेंडी. याच्या शेजारी ही आहे इकडे गवार, असं आहे बघा, गावठी गवार. आणि याच्या साईडला आहे शेजाऱ्यांचा आपला हा मुळा आहे. तो मुळा घट्ट झाला एकदम.
दोडकी वाटतं मधीच. हा बघा, हा मुळा आहे. मित्रांनो, कोकणामध्ये भाजीपाला वगैरे असं काही मोठ्या प्रमाणात व्यावसायिक पातळीवर केला जात नाही, परंतु थोड्या थोड्या प्रमाणात म्हणजे स्वतःपुरते असं लोकं करतात. हे माझ्या पाठीमागे बघू शकताय, परत दाखवतो तुम्हाला मी, जवळून पण दाखवतो. हे माझ्या पाठीमागे चवळी केलेली आहे, चवळीच आहे, त्याला मुदावरती मस्तपैकी माती वगैरे ओढलेली आहे. अजून नंतर पण आपण एकदा व्हिडिओ बनवू परत याचा एक. आणि त्याच्या पाठीमागे कुळीत आहे साईडला, असा आम्हाला दाखवतो. मध्ये मध्ये बघा सगळीकडेच भाजीपाल्यामध्ये रक्का मारलेली आहे. रक्का मारल्यामुळे काय होतं की कीड वगैरे, कीडमुंगे जास्त इकडे राहत नाहीत, असं काय समज आहे किंवा असं काय त्यामागचं लॉजिक आहे. हे बघा इकडे रक्का टाकलेली आहे. ही भेंडी बघा, कळे आलेत का त्याला, ते बहुतेक होय कळेच आलेत. आणि ही आहे इकडे बावची, बावचीला पण कळे आलेत. आयला अजून जमिनीत म्हणजे जास्त वरती पण नाही आले. हे बघा कळे आलेत. गावठी गवार कुळीत आहे. हा बघा इकडे पेरलेला आता मस्तपैकी झाला आहे. तर थोड्याच दिवसात शेंगा वगैरे येतील, फुलं वगैरे. हा बघा मस्तपैकी झाला आहे कुळीद. जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा बघा कुळीदाचं पिठलं वगैरे जबरदस्त झकास लागतं मित्रांनो. गावठी कुळीद विकायला गेलं तरी तो पटकन संपतो, कारण बरेच मागणी आहे गावठी कुळथाला. तरी पण लोकच थोड्या थोड्या प्रमाणात करतात. हे बघा मस्तपैकी झाला आहे. इकडे पण कुळीद आहे, परंतु हा थोडा नंतर पेरलेला आहे, उशिरा पेरलेला आहे, अजून लहान आहे बघा. तर मित्रांनो हे बघा अशा प्रकारे एक छोट्याशा जागेमध्ये बऱ्याच प्रकारची थोड्या थोड्या प्रमाणात एक भाजी पिकं घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा बघा इकडे, आणि छानपैकी असा छोटासा माळा फुलवलेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे एक छोटीशी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आपण कोकणातील एक पावसाळ्यानंतर केली जाणारी शेती दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, हे बघा आपल्याकडे, हे बघा या मळ्यामध्ये, संपूर्ण या मळ्यामध्ये पूर्णपणे आता काय काय ठिकाणी गवत वाढलं आहे, बऱ्यापैकी दिसणार नाही. संपूर्ण अशा मळ्यामध्ये आहे ना, तर या मळ्यामध्ये आहे ना एक म्हणजे पाऊस संपल्यानंतर, आपली पावसाळी शेती संपल्यानंतर एक जानेवारीच्या महिन्याच्या आसपास अशी एक नदीच्या पाण्यावरती संपूर्ण या मळ्याला भात शेती केली जायची. त्याला वायंगणी शेती बोलतात आणि कोकणामध्ये बऱ्याच ठिकाणी अशी वायंगणी शेती बघायला मिळते मित्रांनो. आपल्याकडे पण हे एक गेल्या 7-8 वर्षापूर्वीच हे प्रकार बंद झाला आहे. म्हणजे वायंगणी शेतीमध्ये भात शेती पण व्हायची, त्यामध्ये कुळीद वगैरे पण असं मिक्समध्ये असं केलं जायचं. खूप जबरदस्त असं वातावरण असायचं मित्रांनो. आता का आपल्याकडे तशी वायंगणी शेती बघायला मिळणार नाही. माझ्या पाठीमागे त्या साईडला तिकडे एक कुळीद वगैरे केलेला आहे. तसे आपण पहिल्यांदा सुरुवातीला व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. अशी कुठे कुठे थोड्या प्रमाणात कुळीद वगैरे केला जातो, पण आता भात शेती वायंगणी कोण करत नाही. मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून ह्याच छोट्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.